विषय मोठा किती आवड विषय ठीक आहे जाईल. कोणाचे दहा, कोणाचे सात, कोणाचे सोळा.
शेजाऱ्यांचे सगळे हे लावलेले.
हां, सर कोणीच नव्हतं मला की तोडलेलं आहे टामी वगैरे काहीतरी वापरले
अरे बाप रे बाप! हो.
आहे की नाही? अरे आवाज तर यायलाच पाहिजे, पण शेजारी पाहिजे असं कसं? शेजारी
सगळ्याचे लॉक कडी लॉक बाहेरून लावून दिले होते. हे इकडे.
फॉरेन्सिक गेलं.
मग ते अगोदर माहिती करून गेले असतील, तसं करणार नाही एकदम ते. मग रात्री कोण नव्हतं की इकडे घरात?
हम्म.
अरे आता मग तक्रारीचं कसं, मग कॅश तर काही दाखवता येणार नाही एवढी.
अलमारी खुली.
दाखवा बरं.
आता नेमकं थोडं
आ
हो का?
आवरलं.
आत्ताच आवरलं ते.
मग ते फॉरेन्सिकवाले येऊन गेले असतील ना सगळे?
हा, फॉरेन्सिक येऊन गेले.
हा, ते सगळे येऊन गेले.
हां, मग काय प्रॉब्लेम नाही.
हा, मग काही अडचण नाही, जाऊन नाही अडचण.
त्याच्यानंतर आता ते बिलं वगैरे काढले.
हं, हं.
आता रिपोर्ट
आतलं हे लॉकर याला लॉक नव्हतं लावलं.
सगळं लॉक होतं, लोक तोडलं त्यांनी.
याला लावलं होतं लॉक, त्यांनी तोडलं ते.
अरे हे वाकवलं वाटतं ना हे.
हा.
हं.
हम्म.
कठीण आहे.
मग तुम्ही घरी नव्हते कोणी रात्री?
तर शेतात गेलो तुम्ही कालच फॅमिलीसोबत.
हम्म.
आणि तिथं गेल्याच्या नंतर मग आता सकाळी फोन आला, तर त्यांनी सांगितलं की म्हणजे असं असं तुमची कडी उघडीच आहे. पाहिलं तर जसं.
प्रत्येक बिल्डिंगचे नाव आहेत वाटतं की. हा, इकडं चाललं असेल.
कटरनं जमलं तेव्हा ते.
हा, तुटेल ते.
कटर आहे, कटर.
आ ते त्याला सवय असेल.
हम्म.
काढले तर म्हणलं कुलूप.
तुम्ही जसं तसं कपाट गिपाट काही फोडलं का?
हे काय
कपाट कपाट
नाही तर हे खुल्लं होतं, ते फॉरेन्सिक वाल्यांनी केलं ना, ब्रश गिरश मारले त्याच्यावर.
हम्म.
आता काय करणार आहे हे इकडचं पण
हम्म. बापरे बाप.
नाही, ते जमलं नाही.
हे असंच होतं का?
हा ते.
हो ना.
बरं.
हम्म.
तुमचं काय गेलं ते सोनं घेणं?
थोडंफार गेलं आपले, म्हणजे बाकीचं वाचलं ते दुसरीकडे नाही होतं.
बरोबर, सोबत होते म्हणून. हं. चला बरं केलं तुम्ही आयडिया. हे हे सगळं त्यांनी उचकावं. बरं, चला आपण रिपोर्ट देऊन
बाई, मी
दिलंच नाही तुम्ही अजून.
नाही ना, मी आता ते कडी कुंडात होतो ना त्याला.
गेले काल लावून मंगल कार्यालय पाहायचं होतं. चुलत बहिणीचं पोरीचं लग्न झालं ना, मी पाहिला पसारा मग कसा करून ठेवली मागं.
तुमचं बी कटर कापलं.
C C T V वगैरे पाहिजे ना. हो. हां, सी सी टी व्ही वगैरे पाहिजे ना. सी सी टी व्ही पाहिजे. हां, कसं आता इकडनं इकडनं पाहिजे, तिकडनं पाहिजे, तिकडनं पाहिजे. नाही आता हे.